नमस्कार आपण पाहतात आर के न्यूज शासनाचा एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जसं नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग झाला तसाच मोदी साहेबांचा सा विकसित भारत देवेंद्र फडणवीस साहेबांचा सा विकसित महाराष्ट्र यातला एक प्रमुख मार्ग म्हणून विकासाचा मार्ग म्हणून आणि शक्ति पीट, पीट वार वार हा शक्तीपीठ भक्तीपीठ म्हणून आपला नवीन मार्ग आपल्या मतदारसंघातून व्हावा अशी कळकळीची मी माझी मागणी विधानसभेला मी वारंवार मांडत आलो पत्रव्यवहार करत आलो आणि हा मार्ग आमचा कोल्हापूरच्या मार्गे पिंपळगाव राधा पिंपळगावच्या नंतर चित्रे वाटांगी तित्रनंतर इब्राहिमपूर इब्राहिमपूर ते शिरगाव शिरगावनंतर जांभरे आणि पारगड हा माझे रस्ता होईल अशी मला आशा आहे आणि भावही प्रा एक प्रामाणिक इच्छा आहे आणि याच्यासाठी मी करतो करतोय आणि याच्यासाठी म्हणून काय तथागिक स्वतःला नेते म्हणणारे समाजातून सगळे बाद झालेले नेते शेतकऱ्यांच्या भावना एक भावनेचा खेळ करून आणि भावनिक आवाहन करून नौटंकी एक अटकसंत्र चालवलं बहात्तर लोकं होती फक्त त्याच्यामध्ये चौथी लोकांना अटक करून घेतली आणि ज्या सत्तेसोबत आहोत आम्ही सत्तेसोबत त्यांचे मंत्री महोदय आहेत आणि तसा माझे आमदार पडद्या मागून त्यांना कळत होता की तसा चेहरा त्यांचा ओपन झाला आणि त्यांच्या पन्नास वर्षात आपल्या भागातला कुठला विकास झाला नाही त्यांची त्यांना कुठली खंत नाही आहे आणि आज हा शक्तिवार भक्ती मार्गामुळे आज आमचे रवळनाथ देवस्थान एकशे चौऱ्याऐंशी खेड्यांचा आमचा राजा त्यानंतर आमचं माऊलीक वजळशी आमचं काळ आमचं नरसिंह मंदिर त्याचबरोबर आमचे अजून जागृत देवस्थान आमचे तीन जैन मंदिर आहेत ती नावारूपाला येतील आज आमच्याकडे पाच गड किल्ले आहेत आज एकाच विधानसभेमध्ये पाच गड किल्ले मला वाटत नाही कुठे महाराष्ट्रामध्ये अजून कुठे असं असेल एवढी भरगत उपराजधानी बेळगाव गोवा राज्य एक तासावरती आणि एवढं सर्व असते वेळी आपल्याला शक्ती मार्ग आणि हा मार्ग पाहिजेतच हा राजमार्ग आहे हा विकासाचा मार्ग आहे आणि हा तरुण पिढीला एक दिशा देणारा आपला मार्ग ठरेल म्हणून आपण आवर्जून आणि खूप सगळी ताकद लावून सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने आपण हा मार्ग आपल्याला आणायचा आहे कारण काही फुडारी शेतकऱ्यांचा आव आणि तोडपणे करतात हे लोकांना तर जगझर झाले त्याला त्यांच्या मतदारसंघात नाकारले त्यांच्या गावात नाकारले त्यांच्या घरात आम्हाला माहीत नाही त्यांच्याबद्दल जास्त बोलणं योग्य नाही कारण आपल्याला हा मार्ग आपण सगळेच बारा घेऊन शासनाने हा मार्ग आमच्या जनतेसाठी विधानसभेच्या चंदगड विधानसभेच्या जनतेसाठी आम्हाला शाळा पाहिजेत आम्हाला कॉलेज पाहिजेत आम्हाला विद्यालय पाहिजेत आम्हाला हॉस्पिटल पाहिजेत आम्हाला पर्यटन पाहिजेत आमच्या गडकिल्ल्यांचा विकास व्हायला पाहिजेत आणि आम्हाला रोजगारच्या निमित्ताने जी आमची मुंबईकर मुंबईला पोट भरतात आणि आपल्या गाव घर सोडून आज आपल्या पूर्ण देशामध्ये परदेशामध्ये पोट भरल्या जातात ती लोकं आम्हाला भविष्यात ज्या आमच्या वाटेलाही कष्ट आले ते येणाऱ्या पिढी वाटेला येऊ नव्हे तसं उपराजधानी बेळगावाचा विकास झाला एक त्यासह गोव्याचा विकास झाला तसं विकास चंदगड विधानसभेमध्ये पूर्ण सर्व सगळ्या समाजासाठी हा विकासाचा मार्ग आहे हा लवकरात लवकर व्हावा हीच मला पांडुरंगाची प्रार्थना केली मी आणि याला यश ये येईल याच्यात कुठली शंका नाही आहे आणि आम्ही सर्व शेतकरी बांधव सगळ्यांशी अजून रूट ठरलेलं नाही आहे खरं आजरा आजरा मार्गे इब्राहिमपूर इब्राहिम शिरगाव आणि जामरे आणि पारगड मार्गे रस्ता आपण मागणी केलेली आहे आणि याच्यामध्ये कोणाला त्रास नाही आहे जे शेतकरी बांधव या रस्ता कधी मंजूर होईल एक वर्ष लागेल दोन वर्ष लागेल मला माहीत नाही खरं वास्तव सांगतो की जो मंजूर होईल त्या सर्व शेतकरी बांधवांना आम्ही विचारात घेऊ त्यांच्याशी विचारमश करू त्यांची चर्चा करू आणि शासन दरबारी जसं समुद्री महामार्ग करतेवेळी ज्या शेतकरी बाजूला आपल्याला एक पाच पट रक्कम त्याला दिली मी तशीच मागणी करून त्यांच्या विश्वासाला त्यांनी चर्चा केली त्यांचा होकार घेऊन त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्याला हा पुढे जायचं आहे कुणालाही जर जबरदस्ती सरकार आपलं करणार नाहीत आणि राज्याचे मुख्यमंत्री सक्षम आहेत हा तो रोड कुणाच्या बापाने थांबणार नाहीत खरं काय लोकांना म्हणतात ना आम्हाला दोन हानाकर नेता म्हणा अशा परिस्थिती त्यांची झालेली आहे आणि कुठेतरी सगळ्यांनी त्या नेत्यांचा सगळ्यांनी त्या लोकांना आजपर्यंत शेतकऱ्याचे नेते म्हणून वा लोकांना वेटी धरलं आणि त्यांचा वापर करून घेतला स्वतःची घरं भरली आहेत आणि त्याबद्दल मला काही बोलण्याला योग्य वाटत नाही आपला आपण विकास करायचा आहे आणि माझे कळकटची विनंती आहे माझ्या मतदारसंघामध्ये हो ज्या जनतेने मला पहिल्यांदा एक सोळाशे मताचा फरक पडला की दुसऱ्या पंच्याहत्तर मतं निवडून दिलेत आणि सर्व आम्ही शेतकरी बांधव आहोत आम्ही सगळ्यांचे विचार आहेत माझे शेतकरी बांधव सक्षम आहेत त्यांचे विचार सक्षम आहेत त्यांची मानसिकता सक्षम आहेत आणि त्याला सगळ्यांना विकास पाहिजे आम्हाला विकास पाहिजेत आणि मला बाहेरच्या नेत्याने आम्हाला मार्गदर्शन करायचे आणि नुडबुड करायची काही गरज नाही आहे आणि त्यांची आवश्यकता पण नाही आहे आमचे ते शेतकरी बांधव सक्षम आहेत त्यांचा विचार त्यांच्या विचाराशी एकमत करून त्यांच्या सगळं त्यांच्या विचाराने त्यांच्या सल्ल्याने आपण सगळं जाऊ आणि राज्य दरबारी आपण सगळं म्हणणं मांडू आणि आमच्या मागण्या आपण पूर्ण करू आणि त्यानंतर आपण ह्याला मोकळी करून देऊ हेच विचार आणि म्हणून उद्या सगळ्यात माझ्या चंदगड विधानसभेतलं सर्वच गणगज असेल आजरा असेल चंदगड असेल माझ्या सर्व सहकाराला मित्रांना आणि सर्व समाजातील सर्व सगळ्यांना कळकडची विनंती करतो की आपल्याला ताकदीनं उद्या आपले सात बऱ्या घेऊन आपला प्राण कार्यालयामध्ये आपला जमा व्हायचा आहे आणि सरकारला पाठिंबा द्यायचा आहे आणि हा शक्तिमार्ग भक्ती मार्ग आपल्या इथून जाऊन आपला विकासाचा मार्ग मोकळा करून घ्यायचा आहे आणि आपल्या भागात विकास करून घ्यायचा आहे यात कुठलंही राजकारण नाही आहे आणि कुठलंही चुकीचा मार्ग नाही आपल्याला हा विकासाचा मार्ग आपल्याला साध्य करायच्या सगळ्यांनी मी आवाहन करतो उद्या नऊ ते साडे दहा पर्यंत गडिज मध्ये आपला बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीला पुष्पा घालून छत्रपती महाराजांच्या समोर आपल्याला एक दहा मिनटाचं राळी चालत जायचं आहे शांतपणे जायचं आहे आपण निवेदन द्यायचं आहे आणि आपल्याला विकास साधायचा आहे आणि म्हणून पन्नास वर्षात कुणी लक्ष दिलं नाही आज आपले बावीस जंगेरवाडी अजून कुठे रस्ते नाहीत कुठल्या अँब्युलन्स नाही कुठली गाडी नाही खरं हे सगळे नेतेमुळे सगळी सत्ता भोगली सहभूगली आणि खास करून आदरणीय बाबासाहेब कुपेकर स्वर्गीय त्यांचंही स्वप्न होतं हा तिने रूट करून घेतला होता त्यांचं स्वप्न आपल्याला साकार करायचंय आणि तो रस्ता खरोखर मनापासून आपल्याला सगळ्यांच्या आशीर्वादाने रस्ता पूर्ण करायचा